Good afternoon. कालच्या लेक्चरमध्ये आपण दुसऱ्या युनिटमधली पहिली संकल्पना पाहिली, ती म्हणजे समाज म्हणजे काय. तर आपण कशाला म्हणतो समाज? समाज म्हणजे वे दोन किंवा दोन पेक्षा अधिक किंवा जास्त लोकांमध्ये असणारे जे सामाजिक संबंध आहेत त्या संबंधाला आपण समाज म्हणतो. समाज ही संकल्पना ती मूर्त अमूर्त आहे, ती डोळ्याला दिसत नाही, फक्त ती आकलनाला आपल्याला आकलन करून घ्यावं लागतं, म्हणून आपण तिला अमूर्त असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पाहिलं की समाज किंवा सामाजिक संबंध हे चेतना किंवा जागरूकतेवर आधारित आहे. सामाजिक संबंधामध्ये साम्य आणि भेद आहे, सहकार्य आणि संघर्ष आहे. त्याच्यानंतर पाहिलं आपण की सामाजिक संबंध किंवा समाज हा केवळ मानवापुरताच मर्यादित नाही, तर तो मानवेतरांमध्ये पण आहे. म्हणजे थोडक्यात काय, म्हणजे मानवासारखे संबंध हे प्राण्यामध्ये पण दिसून येतात. ही समाज नावाची संकल्पना काल आपण पाहिली. तर दुसरी जी संकल्पना या ठिकाणी बघायची आपल्याला ती म्हणजे सामाजिक गट, है ना. मग सामाजिक गट कशाला म्हणतो आपण? तर एका व्यक्तीचा काही गट बनत नाही. तर जर दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येत असतील तरच त्याचा काय बनतो, गट बनतो. आता गट बनण्याची किंवा गटानं राहण्याची गरज का निर्माण झाली? आता कधी काळी आपले पूर्वज पृथ्वी तलावर जेव्हा अस्तित्वात आले तेव्हा त्यांनी माणूस अगोदर आला की महिला अगोदर उदयाला आली याच्या संदर्भात कुठेही अशी आपल्याकडे काही नाही थेरी उपलब्ध नाहीये. पण असं म्हणतात की जो जुना करार सिद्धांत आहे ख्रिश्चनचा, आपल्याकडे एवढे शास्त्र अठरा शास्त्र पुराण आपण म्हणून सहा शास्त्र अठरा पुराण एवढे असतानाही आपल्याकडे मानवाची उत्पत्ती कशी झाली याच्याबद्दल कुठेही असं लिखित पुरावा नाहीये. पण जो जुना करार ग्रंथ आहे ख्रिश्चन धर्माचा, ओल्ड टेस्टामेंट, त्यामध्ये सांगितले की ॲडम आणि इव्ह नावाचे जी जी ॲडम आणि ईवची जी स्टोरी आहे, कदाचित आपण पुढं ऑफलाईन जेव्हा वर्ग सुरू होतील तेव्हा बघू आपण. परंतु काय म्हणू आपण की पृथ्वी तलावर जेव्हा केव्हा मानव नावाचा प्राणी अस्तित्वात आला तेव्हा तो एकटा आपल्या सर्व गरजा पूर्ण करू शकत नव्हता, म्हणून त्याला इतरांच्या सहकार्याची किंवा मदतीची गरज होती आणि त्यामुळंच तो गटामध्ये किंवा समूहामध्ये राहायला त्यानं सुरुवात केली. मग ते भिन्नलिंगी असतील किंवा समलिंगी असतील. म्हणून व्यक्ती समूहात राहतो, समूहाची निर्मिती त्यानं स्वार्थासाठी केली, कारण आपल्या गरजा आपण सर्व पूर्ण करू शकत नाही, तसंच एकट्याला आपल्याला भीती वाटते. असं म्हणतात की सर्वात भयंकर शिक्षा जर कोणती असेल तर ती आहे एकांतवासाची. आणि म्हणून व्यक्ती एकटा जर राहिला तर आपल्याला किती ऐश आरामाच्या सुविधा उपलब्ध असल्या तरी एकटी व्यक्ती काय करू शकत नाही, ती आप म्हणजे एकटा तो जगू शकत नाही. म्हणून त्याला समूहाची काय आहे, गरज आहे. ती गरज पूर्तीसाठी आपल्याला इतर समूहाचा काय घ्यावा लागतो, आश्रय घ्यावा लागतो. आणि म्हणून असं म्हणतात की आपल्याला व्यक्तीला इतरांची मदत किंवा सहकार्याशिवाय आपण काय करू शकत नाही, जगू शकत नाही, कारण आपल्या सर्व गरजा आपण एकट्याने पूर्ण करू शकत नाही. म्हणून गट हा काय आहे, व्यक्तीच्या गरजा पूर्ण करणारा महत्त्वाचा घटक आहे. आता आता क गट कशाला म्हणायचं, तर या ठिकाणी वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्याख्या दिलेल्या आहेत. त्यापैकी मॅकायवर आणि पेज नावाचे जे समाजशास्त्रज्ञ आहेत त्यांचं मत आहे, परस्पराशी सामाजिक संबंध प्रस्थापित करणाऱ्या व्यक्तीच्या कोणत्याही संकलनास, कोणत्याही गटास सामाजिक गट असं म्हणतात. काल आपण पाहिलं की बस स्टॉपवर, रेल्वे स्टेशनला, आठवडी बाजारात पुढं माकडाचा खेळ बघणारे, हा जो लोकांचा समूह आहे त्याला गट म्हणत नाही, त्याला आपण जमाव किंवा झुंड म्हणतो. पण जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येत असतील आणि ते परस्परांना प्रभावित करत असतील तर तेव्हा त्यांचा गट बनतो. म्हणून गट काय आहे, दोन पेक्षा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊन दोघांमध्ये विचार विनिमय, त्याला म्हणू आपण ते साध आणि प्रतिसाद देत असतील, आव्हानाला म्हणजे ऍक्शनला रिॲक्शन करत असतील, तर तेव्हाच त्यांचा काय बनतो, गट बनतो. म्हणून मॅकायवरची जी व्याख्या आहे की एकमेकाशी सामाजिक संबंध निर्माण करणाऱ्या व्यक्तीचं संकलन म्हणजे सामाजिक गट होय. दुसरी व्याख्या आहे ऑगबर्न आणि निमकॉफची. ते म्हणतात जेव्हा दोन, बघा गट निर्माण होण्यासाठी कमीत कमी दोन लोक एकत्र येणं गरजेचं आहे, त्याशिवाय गट निर्माण होत नाही. म्हणून दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येतात आणि व परस्परांना प्रभावित करतात, तेव्हा त्यांचा गट होत तयार होतो किंवा गट बनतो. एक किंवा एकपेक्षा अधिक लोक एकत्र येत असतील आणि त्यांच्यामध्ये जर विचार विनिमय होत नसेल, कोणीतरी एकाला उत्तर दे प्रश्न विचारतो, दुसरं त्याला उत्तर देतो, असं जर घडत नसेल तर त्यांचा गट बनत नाही. म्हणून नुसतं लोक एकत्र येऊन चालत नाही, तर त्यांच्यामध्ये सामाजिक संबंध निर्माण झाले पाहिजे. म्हणजे शंका कुशंकाचं निरसन झालं पाहिजे, आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, दुसऱ्याचं मत जाणून घेतलं पाहिजे, है ना. आपल्या भावना व्यक्त करणं, समोरच्याच्या समजून घेणं, हे सर्व जर दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोकांमध्ये एकत्र चालत असेल तरच आपण त्याला काय म्हणतो, गट म्हणतो. आता हार्टन आणि हंट जे विचारवंत आहे त्यांचं मत आहे सदस्यत्वाची व आंतरक्रियाची जाणीव असणारे, सदस्यत्वाची व आंतरक्रियाची जाणीव असणारे कितीही लोक म्हणजे काय आहे, सामाजिक समूह आहे. म्हणजे आपण कुठल्या गटाचे सभासद आहोत आणि त्या सभासदासोबत कसं वर्तन करायचंय हे ज्याला समजून येते किंवा जे ठरलेल्या नियमानुसार वागतात तेव्हा त्यांचा काय बनतो, गट बनतो. थोडक्यात काय, जर गट निर्माण व्हायचा असेल तर दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येणं गरजेचं आहे. बघा, नुसते दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येऊन चालत नाही, तर त्यांचे उद्देश किंवा त्यांचा स्वार्थ समान असला पाहिजे, तरच दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येऊन गट बनवू शकतात. उदाहरणार्थ म्हणू आपण एखाद्याला नुसता की अ, हे करत असेल, अं, खेळामध्ये इंटरेस्ट असेल, तर काय होतो, त्यांचा गट बनतो. म्हणून काय की गट निर्माण होण्यासाठी समान उद्देश, समान स्वार्थ असणारे लोक एकत्र येणं गरजेचं आहे. त्यांच्यामध्ये आंतरक्रिया होणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण विचारांची देवाणघेवाण सुद्धा महत्वाची आहे. थोडक्यात काय, गट कधी बनतो? दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र आल्यानंतर. हे आहे गटाचा अर्थ. आता गट का बनला? कारण आपण पाहिलो जेव्हा की जेव्हा आपले पूर्वज सर्व जंगलात राहत होते रानटी अवस्थेत, तेव्हा त्यांना निसर्गासोबत, हिंस्त्र पशु पक्षासोबत आणि बाह्य दुसऱ्या टोळ्यासोबत सतत संघर्ष करावा लागायचा आणि या सर्वांसोबत एकटी व्यक्ती संघर्ष करून आपला जीव वाचवू शकत नव्हती. म्हणून त्याला समूहामध्ये किंवा गटामध्ये राहण्याची काय गरज निर्माण झाली. म्हणून गट हा व्यक्तीच्या अस्तित्वासाठी किंवा व्यक्तीला जिवंत राहण्यासाठी काय आहे, महत्वाचा आहे. दुसरं की जेव्हा काय की गटाची वैशिष्ट्ये जर पाहिली आपण तर काय दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येणं. बघा, नुसतं एकत्र येऊन चालत नाही, तर त्यांच्यामध्ये आंतरक्रिया पाहिजे, तरच त्यांचा काय बनतो, गट बनतो. मग दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येणं. हॅलो हॅलो, आवाज येतो का?
Yes sir. हा, येतोय सर, येतोय.
आवाज येतोय? Okay okay. आता आपण हा हे जे हा
येतोय येतोय सर. तुमचं सर, तुम्ही फर्स्ट इयरला शिकवताय का?
हो, तिन्ही वर्षाला शिकवतो.
फर्स्ट इयरचा सिलेबस?
ती तिन्ही हो हो. मी जो हा जो पेपर शिकवतोय तो हा फर्स्ट पेपर आहे.
हो का? मी
First paper.
First हो ना, पण फर्स्ट इयरचा आहे ना?
हो हो, फर्स्ट इयरचा फर्स्ट पेपर.
मी सेकंड इयरला आहे सर.
अरे मग कस काय फर्स्ट इयरच्या ग्रुपमध्ये जॉईन झाले मग?
कस काय झाले काय की सर, ते माझं ना याच्यात ग्रुप आलेला होता ना, मी काल बघितलं ते.
आणि मग काल जी संकल्पना पाहिली आपण, तर मग तिथं फर्स्ट इयरची होती ना, ती रिपीट वाटलं नाही का?
वाटलं सर, म्हणूनच मी आज म्हटलं तुम्हाला सांगावं की काल मी अ, बघितले ते. ते फर्स्ट इयरच होतं, मी सेकंड इयरला सर.
अच्छा, अच्छा.
हां.
बरं, बरं. मग ते सेकंड इयरच्या नंतर जे लेक्चर झालं त्याला का मग त्याच्यामध्ये नंबर नाही का?
नाही ना सर, तो नाहीये त्याच्यामध्ये, माझा नंबर नाही वाटत ॲड.
बरं, बरं. मी आता ॲड करून घेतो आहे.
सेकंड इयरचं किती वाजेला असतं?
दीड वाजता लेक दीड वाजता, दीड वाजता.
दीड वाजेला असतं का? हो ठीक आहे सर, हा नंबर ॲड करा मग त्याच्यामध्ये.
हो, हो. बरं, बरं, बरं. ठीक आहे.
हो ठीक.
हो, ठीक.
सर लिव्ह करू का मी?
हो, हो. चालेल, चालेल. गटाच्या वैशिष्ट्यांमध्ये गटाचं पहिलं वैशिष्ट्य आहे दोन किंवा दोन पेक्षा अधिक एक व्यक्ती एकत्र येणं गरजेचं आहे. तर हे दोन व्यक्ती कोणते असले पाहिजेत की ज्यांचे उद्देश समान आहेत. जर उद्देशामध्ये भिन्नता असेल तर दोघं एकत्र येऊन त्या गटाची ते निर्मिती करू शकत नाहीत किंवा त्या गटाचं अस्तित्व फार काळ टिकून राहील असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणून एखाद्याला राजकारणात करिअर करायचं आहे आणि दुसऱ्याला जर क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं असेल तर यांची मैत्री किंवा हे दोन भिन्न उद्देश असणारे लोक एकत्र येऊन गट निर्माण करू शकत नाही. म्हणून दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येणं ही पहिली अट आहे. दुसरं आहे की त्यांचे उद्देश किंवा त्यांचा स्वार्थ हा समान असला पाहिजे, तरच ते दोन लोक एकत्र येऊ शकतात. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे गटाचं की ते दोन लोक एकत्र येणं, समान उद्देश असणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांच्यामध्ये जर आंतरक्रिया होत नसेल तर त्याचा गट टिकून राहील असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणून समान उद्देश, समान स्वार्थ असणारे दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र आले पाहिजे, त्यांच्यामध्ये सामाजिक आंतरक्रिया झाली पाहिजे आणि त्या दोघांना जाणीव पाहिजे की आपण एकत्र कशाला आलो, आपण काय आहोत आणि कोण आहोत. एवढंच नाही तर जेव्हा ते एकत्र येतील, एकमेकाशी आंतरक्रिया करतील, तेव्हा त्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे. जर गटाचे सभासद एकमेकाला सहकार्य करत नसतील तर गट अस्तित्वात राहणार नाही किंवा गट अस्तित्वात असूनही त्या गटातल्या लोकांच्या गरजा पूर्ण होणार नाही. म्हणून गटाचं जे चौथं वैशिष्ट्य आहे की गटाच्या सभासदांमध्ये सहकार्याची भावना असली पाहिजे, त्यांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे.
गटाचं जे पुढचं वैशिष्ट्य आहे की गटाला एक संरचना असते. काय संरचना आहे की गटाचा प्रमुख कोण आहे, कोण सभासद आहे, कोण अध्यक्ष आहे, कोणाकडे आदेश द्यायचा, कोणी आदेश द्यायचा आहे, कोणी आदेशाचं पालन करायचं आहे, ही एक आचारसंहिता ठरलेली असते आणि त्यानुसार गटाला आपलं कार्य करावं लागतं. म्हणून गटाला संरचना पाहिजे. आपल्या शरीराला किंवा बॉडीला जशी संरचना आहे की प्रत्येक अवयव त्या त्या ठिकाणी तो ठरलेल्या वेळी अस्तित्वात राहतो आणि म्हणून म्हणजे तो काम करतो आणि याच्यातून आपल्या बॉडीची रचना किंवा संरचना अस्तित्वात आलेली आहे. तशी प्रत्येक गटाला एक काय रचना किंवा संरचना असते. पुढे एवढंच नाही तर गटाच्या सभासदांवर काय पाहिजे, मर्यादा पाहिजे की गटाच्या सभासदांनी कोणतं, कधी आणि कसं वर्तन करायचं हे ठरलेलं असतं. जर गटाचे सभासद गटाची आचारसंहिता पालन करत नसतील तर त्या गटाचं विघटन होईल आणि तो गट लोप पावेल. म्हणून सभासदांवर नियंत्रण किंवा मर्यादा सुद्धा हे गटाचं काय आहे, वैशिष्ट्य आहे. पुढे एवढंच नाही तर पाहिलं आपण गटाच्या सभासदांमध्ये आत्मीयतेची भावना पाहिजे. एकमेकाला मदत करणं, एकमेकाला समजून घेणं आणि आम्ही एकत्र आहोत, गटाचं अस्तित्व आमच्यावर आणि आमचं अस्तित्व गटावर अवलंबून आहे, ही जाणीव त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून सभासदांमध्ये आत्मीयतेचा जर अभाव असेल तर गट अस्तित्व टिकून ठेवू शकत नाही. म्हणून गटाचं पुढचं वैशिष्ट्य आहे की आत्मीयतेची भावना पाहिजे. एवढंच नाही तर गटाच्या सभासदांमध्ये असणारे संबंध हे दीर्घकालीन पाहिजे, तरच गट काय करू शकतो, अस्तित्व टिकून राहू शकतो. त्यानंतर गटाचं काय पुढचं जे वैशिष्ट्य आहे गटाचं, तर ते की गटाच्या सभासदांवर काय करणं गरजेचं आहे, सामाजिक नियमन त्यांनी पालन करणे गरजेचे आहे. सामाजिक नियमन म्हणजे मूल्य आणि प्रमाणक, नाही नाही, कोणाशी कसं वर्तन करायचं, काय खायचं, काय प्यायचं आणि कसं राहायचं, हे जे समाजानं ठरवून दिलेलं आहे त्यानुसार गटाच्या सभासदांनी वर्तन करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला या युनिटमध्ये सामाजिक गट है ना, गट म्हणजे काय, गटाचं महत्व काय आहे बघा. गट अस्तित्वात येण्यासाठी काय जागरूकता किंवा संरचना असणं गरजेचं आहे. बघा, गट गट का निर्माण झाला, तर आपल्या स्वार्थासाठी मानवानं निर्माण केला का, तर त्याच्या गरजा तो एकटा पूर्ण करू शकत नव्हता. म्हणून गटाची जी वैशिष्ट्ये आहेत त्यामध्ये पाहिलं आपण की दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येणं, त्यांचे उद्देश समान असणं गरजेचं आहे, त्यांच्यामध्ये आंतरक्रिया होणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर त्या सभासदांनी एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे. हे करत असताना सभासदांना मुक्त स्वातंत्र्य देऊन चालणार नाही, तर त्यांच्या वर्तनावर सुद्धा काय असणं गरजेचं आहे, नियंत्रण किंवा मर्यादा असणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर सभासदांमध्ये आत्मीयतेची भावना असली पाहिजे, त्यांचे संबंध दीर्घकालीन टिकणारे असले पाहिजे. आणि एवढंच म्हणजे याच्याही पलीकडे जाऊन त्या सभासदांनी सामाजिक नियमनाचं पालन केलं पाहिजे. जर सामाजिक नियमनाचं पालन करत नसतील तर समाजामध्ये काय होईल, गटामध्ये बी संघर्ष निर्माण होऊ शकतो, गटाचं विघटन होऊ शकतं आणि इतर लोकांना सुद्धा आपलं जीवन जगताना अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणून प्रत्येक गटाच्या सभासदांनी सामाजिक नियमनाचं पालन करणं गरजेचं आहे. म्हणून गट म्हणजे काय, तर दोन किंवा दोन पेक्षा अधिक लोक एकत्र येणं. गटाची वैशिष्ट्ये आणि सामाजिक गटाचं महत्व काय आहे, का गटाची गरज आहे आपल्यासाठी, तर आपल्याला म्हणता येईल की गट काय करतो, आपल्या विविध गरजा पूर्ण करतो, है ना. कोणती गरज, खेळाची गरज असेल, मनोरंजनाची गरज असेल, संरक्षणाची गरज असेल, शिक्षणाची गरज असेल, आरोग्याची गरज आहे. मग ह्या गरजा पूर्ण करते. की लॉन्ड्री आहे म्हणू आपण, हॉटेल आहे, हॉस्पिटल आहे, है ना, वकील आहे. म्हणजे हे जे वेगवेगळे गट आहेत हे आपल्या गरजा पूर्ण करतात. आणि म्हणूनच एखादी व्यक्ती बघा ज्याला नाटकाची आवड आहे, ती जॉबला नोकरी करत असेल, नाटकाची आवड असेल तर त्या त्या गटाचा तो सभासद होईल. कुणाला खेळामध्ये आवड असेल तो क्रीडा मंडळाचा सभासद होईल, है ना. कुणाला आणखी कशामध्ये कुस्तीमध्ये है ना करिअर करायचं असेल तर तो शिक्षणासोबत त्या गटाचा मेंबर होऊ शकतो. म्हणून काय आहे, गट आपल्या विविध गरजा पूर्ण करतात. व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी लागणारे जे वेगवेगळे गुण आहेत, कौशल्य आहेत, ते आपण या गटाच्या सभासदत्व स्वीकारल्यानंतर ते आपल्याला आत्मसात करता येतात. म्हणून गट आपल्या विविध गरजा पूर्ण करतो. दुसरं काय आहे की गटामुळं व्यक्तीचं सामाजीकरण होतं. सामाजीकरण ही जी संकल्पना आहे तुम्ही सेकंड पेपरमध्ये पाहाल, समाजाला अनुकूल असं वर्तन करायला गट आपल्याला शिकवतो, है ना. मग आपण ज्या धर्माचे, जे जातीचे, ज्या देशाचे नागरिक आहोत त्यातले रूल्स आणि रेग्युलेशन आपल्याला फॉलो करावे लागतात. म्हणून गटाच्या नियमानुसार, गटाच्या आचारसंहितेनुसार आपल्याला आपल्या सवयी आवडीनिवडीमध्ये बदल करून घ्यावा लागतो. आणि म्हणूनच गट काय करतं, नवीन गोष्टी शिकायला भाग पाडतं आणि ज्या अनावश्यक होत्या त्या टाळायला भाग पाडतं. म्हणून गट काय करतं, एखाद्या व्यक्तीचं सामाजिकरण करते. म्हणजे एखादा नवीन विद्यार्थी सैन्यामध्ये भरती झाला तर त्या सैनिकाचे जे रूल्स रेग्युलेशन आहेत, जे आचारसंहिता आहे ती त्याला शिकून घ्यावी लागते. त्याच्या आवडी, त्याला आवडो अगर नाही आवडो, तिथं वैयक्तिक इच्छेला काही स्वातंत्र्य नाही आहे की महत्व नाही आहे, तर गटाचे रूल्स आणि रेग्युलेशन त्याला फॉलो करावे लागतात. म्हणून गट काय करतं, व्यक्तीचं सामाजिकरण करतं. एका गट एखाद्या व्यक्तीला त्या गटाच्या सभासदाला सामाजिक क्रियेमध्ये भाग घेण्यासाठी भाग पाडतं. मग ते भजनी मंडळ असेल है ना, मग ते एखादे स्वयंसेवी संस्थेचे सभासद असाल किंवा अन्य कुठले सामाजिक कार्य करणारे गटाचे मेंबर असाल, तर त्या ठिकाणी आपण जर त्या गटाचे सभासद असू तर तो गट जी क्रिया करतो त्या क्रियेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देतं. म्हणून व्यक्तीसाठी गट काय आहे, महत्वाचा आहे, है ना. गट व्यक्तीला जीवनामध्ये काय बनवतो, आशावादी बनवतो, है ना, की म्हणतो इन फ्युचर काय होऊ शकतं किंवा ते याचा काय फायदा होऊ शकतो, ते आशावादावर म्हणतो ना, माणूस हा आशेवर जगणारा प्राणी आहे. आणि गट व्यक्तीमध्ये आशा पल्लवित करण्याचं आणि आशावादी बनवण्याचं काम करतो. एवढंच नाही तर गट आपल्या सभासदाचं संरक्षण करण्याचं सुद्धा काम करतो. म्हणून प्रश्न जर आला तर सामाजिक गट म्हणजे काय सांगून गटाची वैशिष्ट्ये सांगा, सामाजिक गटाचा अर्थ सांगून सामाजिक गटाचे महत्त्व सांगा. तर असा कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला इथं सोडवता आला पाहिजे. म्हणजे गट म्हणजे काय, गटाची गरज काय आहे, गटाची वैशिष्ट्ये काय आहेत, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता पुढं याच्यामध्ये आपल्याला असं असे गट भरपूर आहेत, पण आपल्या सिलेबसला दोनच गट आहेत, एक प्राथमिक गट आणि दुसरा दुय्यम गट, प्रायमरी ग्रुप आणि सेकंडरी ग्रुप. ते आपण उद्याच्या लेक्चरला पाहूया नंतर स्टेप बाय स्टेप. तर या ठिकाणी मला वाटतं गट ही जी संकल्पना आहे ही काय होते, संपते.